तर नमस्कार मित्रमंडळींनो, आज करायचं तर आपल्याला अंडे, पण आज गॅसवरच आहे. <laughs> आता हे मस्त गरम करायला टाकू, ह्याच्यात थोडं मीठ टाकू. आता आता टाकून बघायचं थोडं मीठ. मीठ टाकलं म्हणजे काय होतंय, टरकल निघत. तर मित्रांनो आता अंडे शिजत आलेत. मटेरियल कुठं बाय? तर आता खुडाई चालू आहे. चांगली भाजी करी जा. व्हिडिओ चांगले बनवत जा. आपले व्हिडिओ मुंबई, पुणे, नाशिक तिथपर्यंत चाललेत. एका ताईने कमेंट केली, मी नाशिकवरून व्हिडिओ पाहते तुमचे, रोज टाकीत जा. तर ताई अवश्य टाकू, बघत राहा तुम्ही पण. मित्रमंडळींनो असे अंडे सोलून घेऊ आपण, कारण आता माझे व्हिडिओ नाशिकपर्यंत चाललेत, पुण्यापर्यंत चाललेत, नगरपर्यंत चाललेत आणि मुंबईपर्यंत पर्यंत. मला पण बरं वाटायले की मी तिथपर्यंत व्हिडिओ आपले पाहायला लागले, प्रेक्षक आपल्या कुटुंबाचे सदस्य झाले. एवढे चार दिवस आहे तिथं, काय पुन्हा निघाले ऊस तोडायला कारखान्याला, तिकडे बी हिरवळ बोलतो आम्ही, तसं काही नसतंय. आता हे टरकलं लांब टाकून येतो. हा आलो बघा लांब टाकून टरकलं. अंडे आणले होते दहा, फुटले वाटाणे तीन, <laughs> राहिले सात. ह्या बघा सातच राहिले, सातच राहिले. करू आता इतकेच. चला याच्या फोडी करून घेऊ. इकडे जवळ जवळ. एकाच्या दोनच करायच्या, जास्त नाही.
दोन दोन तसे.
म्हणजे ह्यानं काय होतंय, ह्यानंच खरं कालवण मिळून येतं ह्या पिवळ्यानं. आणि हे दोन साबीत ठेवले येतं मजानं खायला. हम्म पेटव गई. आमच्यात मटण म्हणलं की बाया माणसं त्याला हातच लावित नाहीत, ते आम्हालाच करावं लागतंय. आणि ह्याच्यात काय करू आपण, पाणी टाकू. आणि हे पिवळं आहे का ते पाण्यात कालवायचं, त्याने कालवून लय बारीक होते रस्सी एकदम चांगली. हे असं पिवळं कालवायचं पाण्यात, कारण हे रशी लय रंगांत. हे कालविलं बघा.
टाका. टाकू मध्ये.
तर मंडळी आता दहा मिनिटे एक चांगलं उकळू देऊ आणि मग मस्त होती आपली अंड्याची भाजी. तर आपले व्हिडिओ नाशिक, मुंबई, पुणे, नगर इथपर्यंत चालले. तुम्ही कुठल्या गावातून पाहता कमेंट करून अवश्य सांगा.
कारण मी प्रत्येक व्हिडिओमध्ये का सांगतो की आपले सबस्क्रायबर कुठल्या कुठल्या गावापर्यंत आहे आपल्याला समजलं पाहिजे. पण हो, चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का, नाहीतर मग काय उपयोग आहे मी व्हिडिओ बनवलेला. तुम्ही लाईक केली सबस्क्राईब केली तर आम्हाला बरं वाटतंय. आता वाटतंय शिजत आलंय, नाही टाइमच आहे थोडा. तर मित्रमंडळी झालं बघा कालवण तयार. हम्म. तर मित्रमंडळींनो या जेवायला. हम्म. भाकर, भाकर दे. तर ही आहे बाजरीची भाकर. तर या बरं जेवायला मित्रांनो. हम्म.